नमस्कार सर्व पालकांना, सर्व पालकवर्गांचे माझ्या या चॅनलवरती स्वागत आहे. आदरणीय पालकवर्ग आणि सर्व शिक्षकवृंदांचे देखील या आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आहोत जिल्हा परिषद शाळेमध्ये, गेवराई जिल्हा परिषद शाळा गेवराई ब्रुकबॉन्ड या ठिकाणी एक छोटासा उपक्रम घेऊन आलेला आहे. मित्रांनो, हा उपक्रम असा आहे मित्रांनो, मी आजपासून आज हा उपक्रमाला सुरुवात केलेली आहे आणि आजपासून हा उपक्रम मी प्रत्येक शनिवारी आपल्या जिल्हा परिषद गेवराई ब्रुकबॉन्ड या शाळेमध्ये राबवणार आहे. मित्रांनो, हा उपक्रम असा आहे, मी प्रत्येकी 5 जनरल नॉलेजचे प्रश्न शाळेतील विद्यार्थ्यांना विचारणार आहे आणि जो विद्यार्थी 3पेक्षा अधिक प्रश्नांची उत्तरे बरोबर देतो अशा विद्यार्थ्याला मी Dnyaneshwar mali माझ्याकडून त्यांना एक देणार आहे गिफ्ट. की ते याच्या मागचा उद्देश एकच आहे आदरणीय पालकवर्गांनो, की या माध्यमातून आज जास्तीत जास्त मुलं म्हणजे जनरल नॉलेजचा अभ्यास करतील, चालू घडामोडींचा प्रश्न असतील त्याबद्दल बघतील, हा यातून उद्देश आहे. चला तर आज बघूयात आपण गेवराई ब्रुकबॉन्ड जिल्हा परिषद शाळेमध्ये कोणत्या विद्यार्थीनं हा गिफ्ट घेतलेला आहे आणि कोणता विद्यार्थी जिंकलेला आहे. चला तर बघूयात. आवाज येत नाही तुमचा. Good morning. Good morning. आपली शनिवारी शाळा कशी कशी असते? विना दप्तरची शाळा असते की नाही? तर तुम्ही दप्तर आणलेले आहे, तुमच्याकडे वजन आहे का? वजन नाही आहे तर मग तुम्ही आज कसे पाहिजे? फ्रेश पाहिजे ना? तुमची फ्रेश नाही आहे. जोरात गुड मॉर्निंग. Good morning. सगळ्यांना गुड मॉर्निंग. बघा, आज मी तुमच्याकडे एक छानसा उपक्रम घेऊन आलेलो आहे. ज्या पद्धतीने आपण विना दप्तरची शाळा दर शनिवारी घेतो, इथून पुढे दर शनिवारी मी तुमच्या शाळेमध्ये येणार आणि कुठल्याही विद्यार्थ्याला, म्हणजे तुमच्यापैकी कोणताही विद्यार्थी, त्या विद्यार्थ्याला मी 5 प्रश्न विचारणार. त्या 5 प्रश्नाचे जो विद्यार्थी 5ही उत्तर माझ्या बरोबर देईल त्याला माझ्यातर्फे एक मी त्याला गिफ्ट देईल. आपले काही मुलं नवोदयला बसलेत का? बसलेत का काही सर? किती मुलं बसले नवोदयला? 1 2 म्हणजे 10-12 मुलं बसले होता. ठीक आहे, ठीक आहे, बसा. चालेल, तुमच्यासाठी पण खूप महत्वाचं आहे. मी तुम्हाला ते 5 प्रश्न विचारणार आहे आणि ते 5 प्रश्नाचे जो विद्यार्थी माझं 5 प्रश्नाचे उत्तर बरोबर देईल त्याला मी माझ्याकडे गिफ्ट आणलेले आहे, मी त्याला ते गिफ्ट देणार आहे. चालेल, तयार आहात का सगळे? सगळ्यांना जनरल नॉलेज बद्दल माहिती आहे का? तर मी तुम्हाला आता 5 प्रश्न विचारणार आहे. विचारू? जो विद्यार्थी 5 प्रश्नांचे उत्तर बरोबर देईल त्याला माझ्याकडून एक गिफ्ट देणार मी. हा, माझा पहिला प्रश्न आहे, जनरल नॉलेजचा प्रश्न आज आहे. आज आहे 27 सप्टेंबर 2025. तर पहिला प्रश्न असा आहे, आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? ज्याला उत्तर येतं त्यांनी फक्त हात वरती करायचा. आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? हा, Very good. अजून उभा राहा, उभा राहा. हे बघा, मी काय सांगितलेलं आहे, जो विद्यार्थी माझे प्रश्नात 5 प्रश्नाचं उत्तर बरोबर त्याला मी एक बक्षीस देणार आहे. आता ह्या विद्यार्थीला मी दुसरा प्रश्न विचारणार आहे. आपण स्वातंत्र्य दिन कोणत्या दिवशी साजरा करतो? व्हेरी गुड, बरोबर, अगदी बरोबर तिने उत्तर दिलेलं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, जनगण मन हे राष्ट्रगीत आपण रोज म्हणतो, पण हे राष्ट्रगीत कोणी लिहिलेलं आहे? सांगता येईल? कोण आहे आणखी? जनगण मन हे राष्ट्रगीत आपण रोज म्हणतो, तर हे राष्ट्रगीत कोणी लिहिलेलं आहे, त्यांचं नाव काय आहे, कोणाला सांगता येईल मोठ्या मुलींपैकी? चला ठीक आहे, दुसरा प्रश्न. चला, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण आहेत सांगता येईल? महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री, नाही, मुख्यमंत्री तुमच्यापैकी? आणखी पहिले सर्वात अगोदरचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री. चला ठीक आहे. त्यानंतर भारतरत्न हा सन्मान सर्वप्रथम कोणाला देण्यात आला? भारतरत्न हा पुरस्कार किंवा हा सन्मान सर्वप्रथम कोणाला देण्यात आला? आपण 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन सर्वांनी साजरा केला, केला की नाही? शिक्षक देखील बनले होते. आपण कोणा निमित्ताने तो कार्यक्रम कशासाठी घेतो बरं? कोणाच्या नावानिमित्ताने घेतो? Very good. बघा, आपण तो सर्वात सन्मान जो आहे तो कोणाला मिळाला आहे तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. तर हे होते आजचे 5 प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, चला हिना चिडवून बोला, या मुलीला 3 उत्तरं दिलेली आहेत बरोबर, तरी आपण तिला या ठिकाणी बक्षीस देऊयात.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपली 5 प्रश्न जनरल नॉलेजचे याची ह्या उपक्रमातील पहिली विद्यार्थिनी आहे ती विनर झालेली आहे. ती यामध्ये 3 प्रश्नाचे अगदी अचूक उत्तर दिलेले विद्यार्थिनीचे नाव आहे मित्रांनो वैष्णवी रघुनाथ केदारे. या विद्यार्थिनीला हे आपल्या उपक्रमातील पहिलं बक्षीस त्या विद्यार्थिनीला आज जिल्हा परिषद शाळेमध्ये वितरण देण्यात आलेले आहे. आपल्या गेवराई ब्रुकबॉन्ड जिल्हा परिषद शाळेचे शालेय समितीचे अध्यक्ष अरविंदजी साठे यांनी देखील या उपक्रमाचं कौतुक केलं आणि त्यांनी या ठिकाणी माझं स्वागत केलं, त्याबद्दल देखील आपले मनस्वी आभार अरविंद सर. असेच आपण देखील या माझ्या उपक्रमाला आणखी मला भर दिला आणि मला यामधून नक्कीच प्रेरणा मिळेल आणि मी दर शनिवारी हा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या गेवराई ब्रुकबॉन्ड जिल्हा परिषद शाळा गेवराई ब्रुकबॉन्ड या शाळेतून अचूक 3 प्रश्नांची अगदी बरोबर उत्तर देणारे विद्यार्थी आहे बघा वैष्णवी रघुनाथ केदारे. या विद्यार्थीने अगदी 3 प्रश्नांची बरोबर उत्तरे दिलेली आहेत, म्हणून आपल्याला मी आपल्यातर्फे माझ्याकडून या मुलीला देत आहे गिफ्ट. असेच वेगवेगळे नवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी मित्रांनो अवश्य आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. धन्यवाद.